नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ आहे, कारण आपल्या महाराष्ट्रात भरपूर अशा मोठ्या प्रमाणात कापूस उत्पादक शेतकरी आहे आणि त्या शेतकरी मित्राला जर C C I मध्ये कापसाची विक्री करायची असेल तर भरपूर अशा मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या, कागदपत्रांचा टाइम जास्त लागणं, तर काही शेतकऱ्यांची नोंदणी जी होती मित्रांनो ती C C I मध्ये होऊ शकली नव्हती. त्यामुळे आता C C I ने म्हणजेच the Cotton Corporation of India, the भारतीय कापूस निगम लिमिटेड च्या माध्यमातून आता ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. म्हणजेच C C I ने आता एक ॲप लॉन्च केलेलं आहे मित्रांनो, द कपास किसान या नावाच्या ॲपवरती आपल्याला प्रत्येक शेतकरी मित्राला आता नोंदणी करायची आहे. या नोंदणी झाल्यानंतर आपल्याला एक स्लॉट देणार देण्यात येणार आहे. त्या स्लॉटमध्ये आपल्याला एक तारीख फिक्स करून त्या तारखेला आपला जो कापूस आहे मित्रांनो तो विक्री करता येणार आहे. तर या ॲपसाठी जे डॉक्युमेंट लागणार आहेत मित्रांनो, कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत, तर मित्रांनो या ॲपसाठी नोंदणी करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि सातबारा उतारा या दोन कागदपत्र तुम्हाला नोंदणी करण्यासाठी लागणार आहे. आणि मित्रांनो, ई पीक पाहणी आता चालू झालेली आहे. जर तुम्ही आपल्या सातबारा उतारावरती जर तुम्ही कापूसची लागवड केलेली असेल आणि तुम्ही जर सातबारा उतारावरती ई पीक पाहणी म्हणजे कापूस ही नोंद केलेली नसेल ई पाहणी ॲपद्वारे, तर तुमचं जी नोंद आहे मित्रांनो C C I मध्ये करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ही पा-, पीक पाहणी करून घ्या, तेव्हा तुम्हाला, अ, कपास किसान नावाच्या ॲपमध्ये नोंदणी करता येईल आणि आपले C C I मध्ये मला कापूस विक्री करता येणार आहे. आणि ह्या वर्षी C C I मध्ये हमी भाव किती दिला जाणार आहे कापसाला, तर मित्रांनो मध्यम कापसाला सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल असा दर दिला जाणार आहे आणि म-, लांब धाग्याचा कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये असा प्रति क्विंटल भाव दिला जाणार आहे. आणि मित्रांनो, ही नोंदणी कधी करता येणार आहे, तर मित्रांनो ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एवढा कालावधी त्या ठिकाणी दिलेला आहे, तेव्हा तुम्ही नोंदणी करू शकता. आणि मित्रांनो, आता तुम्हाला जे ॲप आहे मित्रांनो ते प्ले स्टोअरवरती अवेलेबल झालेलं आहे. कपास किसान नावाचं ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन त्यामध्ये करायचं आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नोंदणी देखील करून दाखवणार आहे. नोंदणी उद्यापासून चालू होईल. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. ते रजिस्ट्रेशन कसं करायचं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे, ए टू झेड प्रोसेस. आणि मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ असतील ते तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ चला मित्रांनो, मी तुम्हाला आता कपास किसान या ॲपमध्ये नोंदणी कशी करायची ते सांगणार आहे.
तर मित्रांनो, आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, मोबाईलवरनं प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी कपास किसान हे सर्च करा. सर्च केल्यानंतर हे ॲप दिसेल मित्रांनो. हे ॲप तुम्ही काय करा, इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर त्या ॲपला काय करा मित्रांनो, सिम्पली ओपन करा.
ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने ॲप दिसेल मित्रांनो. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर जनरेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी जाईल मित्रांनो, तो ओ टी पी या ठिकाणी टाका. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीन दिसेल मित्रांनो. Register detail, book book a slot, add land details, slot information, sale information, about and logout अशी माहिती दिसेल. या ठिकाणी रजिस्टर डिटेल्सवरती क्लिक करावं लागणार आहे मित्रांनो. या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर इथं संपूर्ण माहिती आपल्याला भरायची मित्रांनो. या ठिकाणी सिलेक्ट टायटलवरती क्लिक करा. या ठिकाणी डॉक्टर, मिस्टर, मिसेस वगैरे काय करायचं ते करा. मी मिस्टर करतो. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव टाकायचं मित्रांनो, जे आधार कार्डवरती आहे ते या ठिकाणी मी माझं नाव टाकतो. नाव टाकल्यानंतर खाली वडिलांचं नाव टाकायचं आहे. वडिलांचं नाव टाकल्यानंतर या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचे मित्रांनो, मेल. यानंतर या ठिकाणी तुमची जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे मित्रांनो. जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुमची कॅटेगरी कुठली आहे ते सिलेक्ट करा. या ठिकाणी ओपन आहे का जनरल आहे, other, S C, S T, मी ओ बी सी सिलेक्ट करतो मित्रांनो. यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल. या ठिकाणी तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे मित्रांनो. पूर्ण ॲड्रेस टाकल्यानंतर या ठिकाणी तुमचं राज्य कुठलं आहे, सिलेक्ट स्टेट, ते राज्य सिलेक्ट करायचे मित्रांनो. तुमचं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र सिलेक्ट करतो. त्यानंतर तुमचा जिल्हा कुठला आहे ते सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी तुमचं मंडळ कुठलं आहे मित्रांनो ते सिलेक्ट करा. आमचं एरंडोल आहे. त्यानंतर तुमचं गावाचं नाव काय आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं मार्केट कुठलं आहे, जवळ पडतं तुम्हाला, जवळचं मार्केट कुठलं आहे ते सिलेक्ट करा. आम्ही एरंडोल करतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी फार्मर ओनर, टेंटेड फार्मर दिसते मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही स्वतःची जमीन करत आहात का दुसऱ्याची अजून कसवरती तुम्ही जमीन करत आहात तर ते ऑप्शन सिलेक्ट करा. मी स्वतःची जमीन करतो मित्रांनो, तर ओनर फार्मरवरती सिलेक्ट करा. जर तुम्ही त्यानंतर या ठिकाणी तुमचा सातबारा उतारा नंबर टाका, गट क्रमांक टाका, खातं क्रमांक टाका आणि तुमच्याजवळ संपूर्ण जमीन किती आहे ते या ठिकाणी टाका, टोटल लँड इन एकरवरती. त्यानंतर तुम्ही पूर्ण जमीनपैकी किती जमिनीवरती तुम्ही कापूसची लागवड केलेली आहे ती या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड करा, अपलोड फार्मर फोटोवरती. त्याच्यानंतर upload document P D F या ठिकाणी तुमचा जो सातबारा उतारा असेल मित्रांनो तो या ठिकाणी अपलोड करा आणि सबमिट रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करा. स सबमिट ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते पूर्ण होईल.
आणि आता फक्त रजिस्ट्रेशन होत आहे मित्रांनो. आणि उद्यापासनं जी ती या पोर्टलवरती म्हणजे या ॲपवरती, कापास किसान ॲपवरती तुम्हाला संपूर्ण डिटेल आहे मित्रांनो, नोंदणी, कापसाची नोंदणी करता येणार आहे. म्हणजे या बुक स्लॉट हे जे ऑप्शन दिसत आहेत मित्रांनो, हे उद्यापासनं म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार पाच पंचवीसपासनं ओपन होणार आहेत, तेव्हा तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये तुम्हाला अजून नोंदणी कशी करायची आहे मित्रांनो ते व्हिडिओ मी टाकणार आहे. धन्यवाद मित्रांनो.